नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपले MasterClassA one या युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजचा जो टॉपिक आहे अतिशय स्पर्धा परीक्षेसाठी महत्वाचा असा टॉपिक आहे, तो म्हणजे वर्ग काढण्याची सोपी पद्धत आज आपण शिकणार आहोत. प्रत्येक स्पर्धा परीक्षेत, मग ते पोलीस भरती असो, रेल्वे भरती असो, M P S C, U P S C, scholarship असो, अशा विविध स्पर्धा परीक्षांमध्ये हा जो वर्ग टॉपिक आहे हा यावरती किमान एक दोन प्रश्न तर असतोच. आणि ही जर सोपी पद्धत तुम्ही शिकली तर सेकंदातच तुम्ही कोणत्याही संख्येचा वर्ग काढू शकणार. चला तर मग आज या आपण पद्धती बघूया. बघा मित्रांनो, आपण असा जेव्हा आपल्याला एखाद्या संख्येचा वर्ग काढायचा असतो त्यावेळेस आपण काय करतो का, ही संख्या आणि हिलाच गुणिला ही संख्या करतो आणि गुणाकार करत बसतो. आता आजपासून ही जुनी पद्धत आपल्याला काय करायची आहे, बंद करायची आहे आणि ही जी नवीन ट्रिक्स आहे मित्रांनो ती शिकायची आहे आणि सेकंदातच उत्तर आपल्याला काढायचं आहे. कारण आपल्या चॅनलचा उद्देश हाच आहे का अशी ट्रिक्स आणायची की ज्या ट्रिक्समुळे उत्तर कसं मिळायला पाहिजे सेकंदातच. तर बघूया ही ट्रिक्स कशी आहेत. चला तर बघा, आता तुमच्या समोर थर्टी सेवन म्हणजे सदोतीस ही संख्या आहे. मग ही सोडवतानाची पद्धती आज आपण बघणार आहोत. मग हे सदोतीस बघा, आता एकक स्थानी सात अंक आहे म्हणून ह्या सात ते आपण काय करणार आहेत, वर्ग काढणार आहोत. साताचा वर्ग आहे एकोणपन्नास, आपण लिहिणार नऊ आणि बाकी काय ठेवणार चार. त्यानंतर एक दोन तीन संख्या तुम्हाला दिसतात आहे. मग सात त्रिक एकवीस, एकवीस दुने बेचाळीस, बेचाळीस मध्ये हे चार ऍड करायचे, किती आले शेहेचाळीस. हे सहा मित्रांनो तुम्हाला इथे लिहावं लागतील. उरले किती तुमच्याजवळ, चार उरले. आता या तीनाचा वर्ग आहे नऊ, नऊ आणि हे चार तेरा होतात. म्हणजे तुमचं जे उत्तर आलं मित्रांनो तेराशे एकोणसत्तर, हे याचं काय सदोतीसचा वर्ग आहे. आता हीच पद्धत आपण पुढच्या उदाहरणामध्ये बघणार आहोत. संख्या आहे एकोणपन्नास, एकोणपन्नासच्या एकक स्थानी आहे नऊ, मग नवाचा वर्ग एक्क्याऐंशी म्हणून एक लिहिणार, बाकी ठेवणार आठ. मग नऊ चौक छत्तीस, छत्तीस दोन्ही बहात्तर, बहात्तर आणि हे आठ किती झाले ऐंशी, ऐंशी ला परत आपण काय लिहिणार शून्य लिहिणार, आठ बाकी ठेवणार. आता चाराचा वर्ग आहे सोळा, सोळा आणि आठ चोवीस, हा काय आला याचा वर्ग आला. आता बघा, दोन अंकी संख्यांचा वर्ग आपण काढणं शिकलो, पण ज्यावेळेस तीन अंकी संख्या येईल त्यावेळेस त्यावेळेस खरी आपली काय होते अडचण होते. मग तीन अंकी संख्येचा गुणाकार करताना आपण काय करायचं मित्रांनो की ज्या पद्धतीने दोन अंक आहे तसेच यांचं पण विभाजन दोन अंकांमध्ये करायचं. तर ते कसं, पहिले दोन अंक शेवटचा एक अंक. बघा आता दोन मध्ये डिवाइड झाले ते आता काय करणार आपण? एकशे चारचा आपल्याला वर्ग काढायचा आहे. चाराचा वर्ग आहे सोळा, आपण सहा लिहिणार, बाजूला एक लिहिणार. त्यानंतर दहा चौक चाळीस, चाळीस दुनी ऐंशी, ऐंशी आणि हा एक एक्क्याऐंशी, इथे एक लिहिणार, बाकी काय ठेवणार आठ. दहाचा वर्ग आहे शंभर, शंभर आणि हे आठ किती झाले? एकशे आठ. हे मित्रांनो तुमचं उत्तर आलं. या ट्रिकच्या मदतीने तुम्ही कोणत्याही संख्येचा वर्ग सेकंदात काढू शकता. अशी ही ट्रिक्स आहे मित्रांनो. दोन अंकी असेल किंवा तीन अंकी असेल तर ही ट्रिक्स नेहमी तुम्ही तुमच्या उपयोगात आणा. या ट्रिकची प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुमचं सुद्धा उत्तर कसं निघायला पाहिजे, सेकंदात निघायला पाहिजे. आलं लक्षात? जर ही ट्रिक्स तुम्हाला मित्रांनो आवडली असेल, आमच्या चॅनलला व्हिजिट करा, अशाच नवीन नवीन ट्रिक्स बघा. हा व्हिडिओ आवडला असेल याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला काही प्रतिक्रिया द्यायच्या असतील तर कमेंट्स करा आणि तुमच्या मित्रांना किंवा जे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात आहे अशा विद्यार्थ्यांना हा जो व्हिडिओ आहे तो नक्की शेअर करा. Thank you.